जय गणेश. आज आपण आपल्या सर्वांचं लाडकं G मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून पोहोचलो आहे उंबरखेड रोडच्या परिसरात. पवित्र गणेश उत्सवाचा औचित्य साधून आपण जय मल्हार मित्र मंडळ या छोट्याशा मंडळाला भेट देण्याचा उद्देश, या बाळगोपाळांनी जे छोटं मंडळ स्थापन केलेलं आहे या मंडळांना भेटी देऊन पिंपळगावच नव्हे तर पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी यांनी स्थापन केलेल्या गणपतीचं महत्त्व आणि मंदिराचा देखावा हा आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघितला पाहिजे, हा आमचा प्रामाणिक उद्देश आहे. आणि निश्चित या छोट्या मंडळापासून भविष्यात त्यांना मोठ्या मंडळाचा देखावा आणि अजून जागृत स्वरूपाचं काम करण्याची प्रेरणा मिळावी. जय मल्हार मित्रमंडळाला लागूनच दुसरा हनुमाननगरच्या परिसरात असलेलं शिवस्थापन मित्रमंडळ, अतिशय देखीव स्वरूपाची सुंदर अशी गणेश महाराजांची मूर्ती या छोट्या बाळगोपाळांनी स्थापन केलेली ही मूर्ती आणि त्यांनाही गणपती बाप्पा प्रेरणा देव, ऊर्जा देव आणि भविष्यात अजून मोठ्या मंडळाची त्यांनी स्थापना करून अजून मोठा देखावा करावा. नगरच्या परिसरातल्या मंदिरांचं दर्शन आवरल्यानंतर वागले बाटावर स्थापन झालेलं नवीनच सार्थक मित्रमंडळ, अतिशय देखीव सुंदर स्वरूपाची मूर्ती आणि या बालगोपालांचा उत्साह त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय. निश्चित पुढच्या वर्षी यापेक्षाही मोठा देखावा आणि सुंदर असे अजून एक मूर्ती ते स्थापन करतील आणि नवीन काहीतरी बोलणार. उंबरखेड रोड परिसरातील जाणता राजा मित्र मंडळाचा सुंदर मोहक मूर्तीचं रूप समाजसेवक स्वर्गीय बाळासाहेब बंद्रे या सभागृहाला खेटून असलेलं अतिशय सुंदर असं मूर्तीचं रूप जाणता राजा मित्र मंडळाचे सर्व बालगोपाळांनी स्थापन केलेलं हे मंडळ. आता आपण पोहोचलोय भाऊनगर इथं स्थापन झालेली गणेशाची मोहक सुंदर मूर्ती आपण बघू शकतात. या बालगोपाळांकडे बघा, यांनी अतिशय मेहनत घेऊन या गणपतीची स्थापना केलेली आहे. निश्चित पुढच्या वर्षी यापेक्षा मोठा गणपती आणि मोठा देखावा त्यांचा पण असेल. पोहोचलोय उंबरखेड रोडच्या यशवंतनगर परिसरात, ज्या मित्रमंडळाचं नाव आहे गणेश मित्रमंडळ. भव्य दिव्य सिंहावर प्रस्थापित झालेली मूर्ती, अतिशय मोहक रूप आणि पुढच्या वेळेस हेच बालगोपाल किंवा हे मित्रमंडळाचे सर्व सदस्य अजून सुंदर स्वरूपाचा देखावा करतील यात शंका नाही. बघू शकतात मूर्तीचं सुंदर रूप. उंबरखेड रोडच्या चारीच्या परिसरात स्थापन झालेली अतिशय सुंदर गणपतीची मूर्ती आणि त्या मूर्तीला खेटून मारुती महाराज, एकदम सुंदर असं रूप, छोटे छोटे बालगोपाल त्यांच्या प्रयत्नातून साकारलेलं हे श्रीचं रूप निश्चित पुढच्या वेळेस अजून मोठा देखावा आणि अजून सुंदर रूप करण्याचा त्यांचा प्रयत्न असेल. उंबरखेड रोडचा परिसर आवरल्यानंतर आता आपण पोहोचलो आहे हॉटेल रुचाच्या जवळ असलेलं स्वराज्य मित्र मंडळ गोरखेनगर परिसरात. अतिशय सुंदर अशी श्रींची मूर्ती, खूप सुंदर शांत स्वरूप आणि निश्चित प्रत्येक वर्षी मित्रमंडळ हे काही ना काही नवीन नवीन ऍक्टिव्हिटी करीत असतं. यावेळेस अतिशय सुंदर आणि मोहक असं रूप आपण बघू शकता.
नगरचा परिसर आवरल्यानंतर आपण आता पिंपळगावच्या पोस्टाच्या परिसरात असलेला कोळीवाडा इथलं नीलवर्ण जे गणपतीचं रूप आहे, गणपती म्हणजे महादेवांचे सुपुत्र, अतिशय सुंदर शेषनाग आपण वर बघू शकतो. आर्यन बॉईज यांनी साकार केलेला गणपतीचा अतिशय सुंदर रूप आपण बघू शकतात. आता आपण पोहोचलोय आद्य क्रांतिकार राघोजी भांगरे मित्रमंडळाच्या मंदिराच्या आपण गणपतीचा देखावा बघू शकतो. राघोजी भांगरे नगरमध्ये आपण पोहोचलोय. समाज मंदिरामध्ये बसलेलं श्रीचं अतिशय सुंदर रूप आणि मंडळाचे सर्व सदस्य मंदिराच्या परिसरात आलेला दिव्य रूप आपण बघू शकतो. पाट्याचा वीर छावा फ्रेंड सर्कल, प्रभू रामांचं प्रतिरूप असलेलं अतिशय सुंदर श्रीचं रूप आपण बघू शकतात. आता धनुष्यबाण आणि एक खूप सुंदर रूप तर निफाड पाट्यावर मरी मातेला खेटून असलेला हे श्रीचं रूप बघायला आपण सर्वांनी यावे. निफाड रोडचा राजा आपण बघू शकता. शिवराणा प्रताप फ्रेंड सर्कलची अतिशय सुंदर अशी श्रींची मूर्ती, मनमोहक मूर्ती आपण सर्वांनी बघून घ्यावी. रोडला खेटून असलेलं हे मित्रमंडळ. आपण आता पोहोचलो आहे जुना आग्रा रोड संघाच्या परिसरात असलेलं शिवरुद्र मित्रमंडळ. अतिशय मोहक सुंदर अशी श्रीची मूर्ती आपण बघू शकतात आणि दरवर्षी काही ना काही नवीन ऍक्टिव्हिटी हे सर्व बालगोपाळ करत असतात. पुढच्या वर्षी यापेक्षा अजून एक वेगळा काही नजर आपल्याला बघायला मिळेल. जुना आग्रा रोडच्या परिसरात अजून एक नावाजलेलं कला क्रीडा जे मंडळ आहे राजे ग्रुप, याचं एक सुंदर श्रीचं रूप आपण गणेश मूर्ती तिथं बघू शकतो. राजा ग्रुपच्या माध्यमातून स्थापन झालेलं सुंदर श्रीचं ग्रुप. माळी गल्लीच्या परिसरात असलेलं स्वराज्य मित्र मंडळ, स्वराज्य मित्र मंडळाची अतिशय सुंदर अशी महादेवाच्या प्रतित्मक स्वरूपाची गणेशची मूर्ती जी बघितल्यानंतर सर्व शिवचं स्वरूप आपल्याला लक्षात येतं. स्वराज्य ग्रुपने अतिशय सुंदर देखावा केलाय. दरवर्षी वेगवेगळ्या कल्पना त्यांच्या असतात. पुढच्या वर्षी यापेक्षा अजून नवीन काहीतरी आपल्याला बघायला मिळेल. तर आपण ही सुंदर मूर्ती बघायला येऊ शकतात माळी गल्लीच्या परिसरात. माळी गल्लीत परिसरात बजरंग बालगोपालांचा जो ग्रुप आहे, गरुडावर असणारी श्रींची अतिशय मोहक सुंदर मूर्ती, जी मूर्ती बघितल्यानंतर तिच्यावर आपली नजरच हटत नाही, अशी गरुडवर स्थापन असलेली ही मूर्ती बघायला आपण माळी गल्लीच्या परिसरात थोडंसं रस्त्यापासून मध्ये आल्यानंतर तुम्हाला या बालकांनी स्थापन केलेलं हे मंडळ आणि सुंदर मूर्ती याचा देखावा बघायला आपण सर्वांनी यावी. ते ट्रान्सपोर्टच्या परिसरात असलेले श्री भोलेनाथ मित्र मंडळ याची सुंदर श्रीची मूर्ती आपण बघू शकतात. अतिशय सुंदर साधी सोजवळ ही मूर्ती आपल्याला रस्त्याला खेटून असलेल्या भोले ट्रान्सपोर्ट या परिसरात आपल्याला ती मूर्ती दिसेल. तरी या मूर्तीचं दर्शन आपण सर्वांनी घ्यावे.